अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए मयुरे, आला का ऐकती का नाही? वाडकी भाकर, कामाला जायचंय मला.
आलाय मला तुमचा आवाज. दमदीर आहे का नाही बाहेर येतोपर्यंत?
चल पटकुने. तुझे लय नाटक व्हायला लागलं असं जोडीने एखाद दिवशी काठीने तुला.
हो झोडता या.
झालं? वाढ पटकून.
ग बया, उशीर झाला तर आधीच कळत नाही यायचं.
अगं हात धुतलेला वाळला.
हो वाळला. इथनं जाताना धुवून गेला असाल हात.
अगं जाताना धुईन वय, येताना धुतोय मी हात कवा बी घरात.
ग बसा तुम्ही. मला माहितीच नाही तुम्ही यायचा जेवायला.
चांगलं गाड्या.
आधी सांगायचं असतं ना बाहेर चाललो मी जेवाय येणार आहे.
हम्म खातो कोरडे भाकर आणि मरतो तिकडं कोरडं खाऊन. गिळतोय का घास मला तुकडं पडलेलं खातोय.
कोणी सांगितलं बोंबलत फिराय गावात बाहेर?
काय करते वहिनी शितनं आण उलस कालवण जा.
आणि ते मी थांबा जरा तवरची खावा.
खातो कोरडे तोवर, ये लवकर.
थांबा डिश आणू द्या मला.
ह्या बाईचा होता असा कार एखाद दिवशी असा हिचा तमाशा करतो का नाही.
आता जर कालवा केला का नाही तर बा ती कालवण आणायला चालली ती बी जाणार नाही.
आण आण पटकून आण.
ताई, ए ताई, कालवंती की वाईट?
काय ग?
अगं बाहेर काय येते कालवंती की वाईट?
कशाला कालवण?
त्यांना द्यायचंय कामाला जायला उशीर होतोय.
ए जा तुझी तू करून दे, उगा माझं डोकं हलवू नको. पोरं आल्यात, मला पोरांना करून घालायचं काय तर करून दे की मग जा.
अगं उशीर झालाय म्हणून पोरण मी नंतर ना खातो मी केला म्हणून.
नको नको बाय, माझी काय तोवर उपास ठेवू काय?
ए राणे,
अगं बाया
काय
काय कालवा लावलाय का?
काय काय आहे नव्हे आता?
अरे मग काय पाहिजे दे ना तिला.
हो देते की, लय नेट आहे तुम्हाला द्यायला.
बघा की दाजी देते काही.
अरे तुझी धाकटी बहीण आहे, दे तिला काय पाहिजे.
अहो ही पुढची लेकरं आहेत की दोन, ह्यांना घालायचं सोडून हिचं काय बघता?
द्यायचं त्यातलं थोडं.
द्यायचं त्यातलंच थोडं तुम्हाला देते का आणून ती कधी? पळीभर कालवण दाजी राहिलाय उपाशी म्हणून.
तुला माहित असतं का देते का नाही देते?
काय माहिती असतं का? माझ्या काय डोळ्या अंधार घालतीस काय खायला?
पण देते का नाही ते माहित असतं का तुला? तू देते का सांग, तुला बडबड करू नको.
माहिती मला.
देते का नाही सांग.
हे बघ, त्या दिवशी एवढा मोठा बाजार आणला दोघांनी पिशव्या हलवत, आणि इतकं मोठं खायला आणून खात बसली बारक्या पोरावानी, पण माझ्या लेकराला म्हणली नाही धर म्हणून.
तुला माहिती का पोरांना दिलं का नाही? मी खायला देत नाही पोरांनो.
कवा?
नाही नाही दिलं.
हा गे बघ, मला पोरांनी सांगितलं, मी काय खोटं बोलती होय? आणि आली लगी
अरे
लय पोरं तुझे खरं बोलते तर.
कालवण दे ग म्हणून.
अरे दे दे काय पाहिजे.
हक राणा माळात कष्ट करून मी घालती लेकरांना, आणि त्यातनं काय येऊ नको. इथं बसती दिवसभर मोबाईल बघ, कुठं हिंड तिकडं हिंड, आणि येते कालवण मागा, तेवढं करायला टाइम नाही वे.
लय बडबड करू नको, तुझ्यापेक्षा लहान धाकटी आहे तरी सुद्धा अशी बोलती बाई मला.
लहान धाकले आहेस पण जरा सुधार की आता, बारीक नाहीस ना, मोठी झाली, लगीन करून दिलंय ना आता.
मग लगीन दिलं लगीन करून दे.
ए अरे वास्के, ए बस झालं.
तुमच्याच बायकोला सांगा दाजी.
काय करू आता?
अरे तिला काय द्यायचं?
नाही देणार मी. जा,
ए, मा-
देणार आहेस का नाही तू?
तुम्हाला लय माया आली असेल ना, जा आणून द्या एकात काहीतरी करून घालेल ती तुम्हाला.
काय राव.
तुम्ही बी उठा आणि इथनं जावा, माझी बी लेकरांना घालती.
ती दाजी बोलते ती बरोबर असतं. तू देणार आहेस का नाही?
हो बरोबर असतं की ग, तेवढा आता दाजीचं लय पुळका आला तुला.
नको देऊ, राहू दे. तू तू येशील तू येशील का नाही माझ्याकडे ये मागायला?
ऐक, तुला झालं ना मग कळल कशी इथनं इथनं कळ लागते ना ती कळल मग.
तू येशील का नाही माझ्याकडे काय मागायला? राहू दे.
अरे पोरांचा अभ्यास चाललाय राव.
हो अभ्यास चालला, शिकवा की तुम्ही, शिका पोरांनो.
चालवा. ए, नीट नीट वाच रे.
हा इथे काढवी रेग म्हणाव.
हा हा वाच. हो पप्पा, हे अभ्यास करत नाही बघा. वाचतोय की. ए, गप्प. हा
अरे माकडे जरा अभ्यास करत जा.
वाचतोय की आता चांगलं येतंय.
ए, तिथे ऐकत जा, मोठी बहीण आहे तुझी.
हा हा.
काय
ए गप्प, खोटं कशाला बोलतोय? कर अभ्यास गप.
अरे भांडणं करायचं नाही काय नाही चापटील का करा.
हा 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 कळलं का?
हा.
म्हणून शांत बसत जा जरा.
हं, धरा घ्या खावा कालवण. लावताय मला तिच्याकडे कालवण आणायला.
हम्म. खाऊ का आता पिलेट अशी चावून?
किती बडबड केली मला ती नात्ता.
कशामुळं
म्हणती माझ्या पोरा बाळांना देता का तुम्ही खायला? बाजारच्या पिशव्या भरून भरून आणता आणि तुम्ही पोरांना देता का खायला?
असं म्हणली काय होई?
मग एवढं ते दाजी सांगते समजून तरी मला देणार कालवण.
पण
एवढं तर द्यायला काय झालं तिला?
पण मयुरी तुझं बी किती चुकतंय लागा. जरा एखादी लवकर उठती, नवरा आपला काम करतोय उगावल्या मावळ्या तिकडं.
काय चुकलं माझं? ही स्वयंपाक कोण केलाय मग?
अगं नुसत्या काय चार डामट्या थापून कसं काय
तुम्ही मला बाहेर जाताना सांगितलं का मग तुम्ही येणार आहे जेवायला? मी भाजी करून ठेवली असती.
आपण तिला का तुझं काम आहे ना करून ठेवायचं कालवण, हे खाव का?
मला वाटलं तुम अहो पण मला वाटलं तुम्ही घरी आहे. घरी असलो गरम गरम करून घालतं माणूस.
हम्म. बरं आता काय कर, ती मीठ आण आणि पाणी आणि लिंबून ती पिळून खातो आणि खातो बाळात नाही सारखं आणि होतो बाहेर हिंडतो.
माझं डोकं तुम्ही फिरू नका आता जास्त.
हम्म आण आण ती मीठ आणि ती आण बरणी, खाऊन दे चुरून मला.
तिकडं खा, तिकडं काय पण खा, देते मी तुम्हाला आणून.
आला का अजून लेकरू नाही बाळ नाही हे तोवरच आता माझ हिर बाजायला लागली, पुन्हा तर मला उभंच खाईन ना काही.
धरा यात हा एक मसाला आणि मीठ, खावा नाही तर तिकडं काय बी करा.
हम्म तांब्या भरून आण पाण्याचा, खातो ठेसाचा ह्यो.
अरे अभ्यास कर ना.
ए संजय, अरे का सापडलाय हा?
हो सावकार.
अरे कांदा लावायचा आहे ते दोन एकर आणि तो म्हणली
असेल ना घरात बघा की.
आणि दहा रुपयाचे जरा कमी कर की मरशील ना का ते बायको काम करते रानात, दहा रुपये झुलत बसतोय.
हो, दारू नाही पित राव.
अरे काय तिथं तू तुझं तोंड सांगतय की
आजारी पडले आजारी.
बघ आजारी पडलाय, सुजलाय दारू पिऊन.
याचं काय नादा लागला बायकोला ते बघ बघ.
ए राणे,
काय हो सावकार?
आ, कांदा कधी लावायचा आहे? हा
कांदा वय आज आता तुम्ही सांगितलंच नाही मला, आताच आलाय.
आज आज आणि उद्या उद्या का तू पैसे निरोप दिला होता की?
होय का? तुक्याची माझी नाही गाठ पडली, आज येते मग ह्या पोरांच्या भाकरी करत होती.
सावकार मला पण यायचंय कामाला.
हो का आलीस टपकलीची ही ना, कुठलंच मला खाऊ देणार नीट नाटक.
योग मैरी, मला एकच बाय लागती, तिचा नवरा पेताड आहे, ती माझ्याकडे बांधील असती. हा आणि तिच्या मागं लाग थांबाय बी लागत नाही कोण, तिची ती मनानं करते बी आणि येते बी.
मग असू देत की. हा, मग मी काय करत नाही बाई.
तू करशील का नाही चांगलं माहिती त्यांना, का मोबाईलवरच बसशील बघत?
तुला विचारलंय का कुणी? तू बोलू नको.
ए राणे, जाऊ दे त्याला काम.
हे बघ ते माझ्या दारात आल्यात. तुम्ही गप्प बसायचा, मध्ये मध्ये अजिबात बोलायचं नाही. तुमच्या ज्याने काय होत नाही ना, माझी मी करते ना, गप्प बसायचं. आता शब्द सुद्धा काढायचा नाही तोंडात बाहेर.
बघा ठेवते का स्वतःच्या नवऱ्याची?
बर का बा? अगं बाई, तुझा नवरा काम करतो, तिचा नवरा असा पडून दिवसभर इथं.
सावकार माझा ऐकता का?
सगळ्या दोन वेळा माहितीये, तू नको सांगू.
या दोघीचा आधी मिटू द्या, नाही तर
तू नको सांगू मला.
तू नाही आली सांगायला, त्यांना माहितीये.
दुसरी बघा. ह्यांच्या नका नादाला लागू.
बर का, काय करा माहिती आहे का?
पण मी हो का तुम्हाला किती बाया लागायच्यात मला एका सांगा. हिला जर बोलवली तर मी परत येणार नाही, तुमची उचल बी फेडणार नाही.
हो का, तुम्ही दोघी माझ्यात नका येऊ.
हा तशीच जाऊ दे तिकडे, घ्या हिच्याकडून फेडून.
हा आणि मिळाले तर आपण दुसरी लावू एखादी.
हा
हा चला तसंच करू.
हा
तिच्याकडनं घ्या फेडून, मी तिला लागायचं लय, तिची लेकरं बाळा जगायच्यात.
ती बघा तुमचं तुम्ही, कोणी यायचं ते तुमचं तुम्ही बघा.
हा मग नेणार.
हा हे चल बाबा, चल.
नवऱ्याच्या जीवावर बसून खाते की तसं आमचं बी नाही.
तुला काय करायचं त्याच्याशी?
तुला काय करायचं मग कशाला येते दारात कालवण न्यायला माझ्याकडं?
तुला काय करायचं त्याच्याशी?
अरे
माझ्याच लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून न्यायला येते वे.
अगं बहीण आहे तुझे का कोण आहे?
बहीण आहे तुम्हाला लय कौतुक आहे, पुळक आहे तिचा बहिणीचा.
अरे दुश्मन असल्या वागते.
हा दुश्मन असल्यागत तुम्ही किती चांगल्या वागताय दिसतंय की. तुम्ही नीट असल्यावर कशाला असली येऊन मला बोलतेल.
येराडात कधी आला मग?
अरे आजच आपली बेल झाली येरवड्यात नाही.
त्याच्या आईला तुम्ही नव्हतं ते करमतच नव्हतं मला.
अरे कशाचं करमत नव्हतं लगा, तुम्ही तर माझा खेळ केला येरावड्यात लावलं मला तुझ्या बापाने.
आमचं फादर नाही राहत त्यातलं पडत काय.
अरे तुझा बाप तर गावातला मेन किडा आहे आणि लावत नाही.
नाही नाही नाही, तुमचा गैरसमज होतो राव काहीतरी. आमचं फादर
अरे त्यानंच मला धरून दिलं आणि गैरसमज. तू काय बारका होता काय तुला माहित नाही.
नाही राव, मी तिथंच होतो की.
पण लक्षात राहू दे, तुझ्या बापाचा पण कार्यक्रम कसा करतो बघ.
अरे तुम्ही डायरेक्ट आमच्या फादरचं नाव घेताय.
नाही ना त्याची दाढी वडून त्याला. अगं बाया, आपल्याला पण परश्या डॉन म्हणतात, परश्या डॉन.
परशे काय रे?
का दिसायचं कमी आलं काय आप्पा?
आला का? कधी आलाय तू सुटून?
अहो आता झाले अर्धा तास झाले.
बर, मग इथं काय करतोय? तुला काय गरजार नाही बर?
अरे हे तर काय करते गरदार नाही, इथंच बसणार चौकात, हलणार नाही.
अल्ला का
बर माझा मित्र कुठे आहे संजय?
संजय, हे बघ, संजय संजय करू नको, ती पोर माझा आहे आजारी, काय त्याला दारू बिरू पाजू नको.
हा मग काय? अहो आप्पा आजार आहे का माझा मित्र?
अरे तुझा मित्र
अहो आप्पा त्याला मी असलं औषध पाजतो ना, संजय असा तरतराच पाहायला पाहिजे.
हा, अरे औषध म्हणून दारू पाचशील आणि करशील बेशुद्ध माझ्या पोराला.
अजिबात नाही दारू बिरू पाजत, त्याला औषधच पाजतो, नीटच करतो.
नाही नाही, जर दारू बिरू पाजली ना, याला काय म्हणतात,
आपण असल्या काट्या बिट्या आता आपल्याला दाखवायचं. आपण आता येरवड्यात आलो, येरवड्यात.
आता तुला हा येरावड्यात आता पेडच वाटत असतील, त्याच्यामुळं तुला काही याचं काय ब्या वाटणार आहे वैर आता.
हा आता आपण परश्या डॉन आहे, आपल्या नादी लागायचं नाही कुणीच गावात,
हा डॉन आहे का? मग तो आमच्यावर डॉन होऊ नका, तुला मी अजून नीटच सांगतोय.
नाही तर बारीक बारीक तुकडे.
नाही नाही तुला नीटच सांगतोय मी, माझ्या पोराला दारू पाजू नको.
अरे काय माझ्याकडे पैसे का? मला येरवड्यात पगार आला होय तुमच्या पोराला दारू बाजाय.
हा मग तीच सांगतोय मी, त्याला नेऊ नको, नादवू नको अजिबात.
बघतो माझे मी, बघा तुमचं तुम्ही धंदा.
मी माझा धंदा बघतो, पण त्याला दारू बिरू पाजू नको.
आला का नाही म्हणले नाही तर आता म्हाताऱ्या जातो का?
हा तुला सांगतोय बघ. हो लका लका करू नका, तुला मी अजून सांगतोय नीट,
आला का बाप्पा नाही बाजत म्हणलंय की
त्याला पाजू नको दारू.
दारू बाजू नको.
औषध आणलं ना आमका आणलं मग सांगतोय जोय रे मला.
ए आप्पा जावा दादा बघा, नाही तर बारीक बारीक
बर त्याने पिऊन येऊ दे, तुला धावतो माझ्या कशी काय ती.
आला काय म्हातारे मी तुडवीन बर का म्हातारण भितार. एक तर माझ्या डोक्यात आहे टेन्शन,
जाऊ दे, ते म्हातारा कुठं त्या नादाला लागता.
एक तर आमचे गेलेत पैसे आणि हे म्हातारा असले बोलले ना, आणि तुझ्या बापाला नीट सांगायचा नाहीतर बापा संग तुला बिन.
नाही राव बापा आमचं सांगतो की मी त्यांना आमच्या फादरला.
तुला माहिती येरवड्यात आलेला माणूस कसा असतो.
नाही
अगं बाया होय.
हाय माहिती, मी सांगतो फादरला आमच्या.
चल येऊ का आता मी?
हो हो.
जाऊ दे मग जा.
बर का तो का तो तुम्ही दोघं राणीन दोघं असलं ना मला काय काळजी नाही लागत, कळलं का? आणि आता येणाऱ्या जत्राला त्या राणीला कपडे, त्याच्या पोरा बाळांना संजयला बी कपडे घेणार, तुला कपडे चांगले घेतो, फक्त काम नीट करायचे.
पण सावकार, आजपर्यंत तुम्हाला कधी ओरड आली का? तुम्ही आम्हाला गड्यागत कधीच वागणूक देत नाही.
अरे म्हणून तुम्ही चांगली काम करता म्हणून तुम्हाला जपतो मी.
आणि आपला अकराशे टन ऊस गेलाय सावकार.
छान छान.
आणि तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी सांगायची राहिली या.
बर बर, ही संजय कशाला आलाय बाबा आधी?
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार सावकार.
बोला की काय इकडे सकाळ सकाळी आज?
अहो सकाळ सकाळ राव भांडणं लावून गेला आमच्या घरात तुम्ही.
अरे येडा झाला का तुझं डोकं फिरलं रे? हा मी भांडण लावा आलतो का घरी?
अहो मग राणीला कामाला बोलवा कोण आलत? हा आम्ही आलतो का तुम्ही आलता? हा
हे बघ तो माझा का उचल आहे, मी त्यासाठी कामाला सांगा येतोय ना.
अहो कसं आहे सावकार, अरे माझा बारका भाऊ आहे.
अहो सावकार, तिला मयुरीला बी थोडं काम पाहिजे,
अरे तू थांब, ह्यो बोंबलत दारू पिऊन गावात फिरतो, त्या राणीची लेकर बाळ उपाशी मरुनी म्हणून मी तिला रोज रोजगाराला लावतोय. आता एकाच बाईचं काम असल्यावर ती दुसरी कशाला बोलवायची?
अहो ऐका ना, तुमच्याकडे काय काम कमी आहेत का? हा दे ना तिला बी, घ्या ना कामाला. हा
अरे पण मी काय सगळ्यांचा ठेका उचललाय काय? हा
कसं सांगू काय कळणार बाबा. तू तरी सांग बाबा.
काहीतरी करायला लावायचं सावकार.
हे बघ, जास्त कमी काम असल्यावर मला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस मी बोलावतोय. आता दोन दिवसानं कांदा लावायचा आहे, आजपासूनच लावायचा होता पण ती राणी आली नाही.
हा अहो एकतर ती कामाला कुठं जात नाही, आता हिकून तिकून मोठ्या बहिणीच्या नादाने कामाला यायला लागली, तर तुम्ही सकाळी असं केलं, आलात तरी एक जणच या.
मला बाई एकच लागते, तुक्या आणि ती दोघं असली की मला बघायला लागत नाही. हा
हम्म
अहो काय राव, अहो घ्या की तिला पण. हा असं काय करताय?
जावा आता तुम्ही, बघतो माझ्या बेतान, मला लागेल तेव्हा सांगेल, तू नको मला शिकू. हा हे सांगायला का इथं?
असं असं तर राणी पण येणार ना कामाला. एकाशी एकाशी उत्तर फेडून घ्यायचं.
जा याला ये राणी जा,
चल.
लागला सांगायला.
अहो ते मगाशी आनंदाची बातमी म्हणत होतो का तुम्हाला?
बोल की.
अहो ती रात्र दोन दिवस तुम्हाला सांगतो, अख्खा रात्रंदिवसात ती तीन एकर कांद्याचं रान ओलून घेतलंय.
शाबास शाबास.
आणि
आता तुझं थांबव इथं, काय कर माहित आहे का, तू जाऊन गुरांचं बघ.
बघतो की गुरांचं पण तिथं रॉब बी उपटाय लेबर नाही सावकार.
हाय सगळं होते बघ, सगळे काम व्यवस्थित करा. हो
आता मोटर चालू करतो, येऊ का?
हा चल चल. यायला डोक्यावर पाडलेला हिथं आलाय मला वा भांडणं लावले आमच्या घरात म्हणून सांगायला.
मला तर नको नको झालंय बघ.
अरे बाबा तुला नको नको झालंय आणि मला काय, मला बी तसंच झालंय ना. घरी सुद्धा जाऊ वाटत नाही. घरी गेले की ते राणी सारखे किचकिच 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 डोक्याला.
अरे काय लागा बहिणी बहिणी या जगात हायत का नाहीत बहिणी, किरकोळ कारणाहून. अरे सकाळी मयुरी निसती फक्त कालवण आणाय गेली ती, मग राणी वहिनीचं काम होतं कालवण द्यायचं, आणि भाऊ तुझं काम होतं ना सांगायचं राणी वहिनीला, दे बाबा तिला कालवण, जायचं असेल त्याला कामाला कुठं.
काय बरं का गणपा, अरे ते माझं कसलंच ऐकत नाही.
हा हम्म
आलंय डोक्याला हिडाक झालंय राव, काय सांगायचंय.
पण मी तुला म्हणत होतो तुला बास झाली ती राणी वहिनी, पण तू मला बी मान करून कर म्हणला ती मयुरी चांगली पोरगी आहे.
अरे लग्न झाल्यानं सुधरेल, त्या याला सुधरायचा विषयच नाही राव.
अरे पण आता तू दोघं आपण भाऊ भाऊ मग चांगलं आहे, त्या बहिणी बहिणीमुळं मग आहे का नाही गड्या माणसात बी भांडणाचं.
आता काय करायचं बरं याला, हे लयच बेकार आहेत दोघे जणी.
आता एक काम करतो, त्यांच्या भावाला मोठ्या त्या शिवाभावाला फोन कर आणि त्याला बोलून घेतो, मोठा आहे, आणि म्या फोन केला तर ती काहीतरी उचकन माझ्यावर.
हा बर बर बर. हा शिवाला फोन करू,
हा शिवाला फोन कर आणि त्याला बोलून घे, आणि या बहिणी बहिणीला सांग म्हणावं जरा काहीतरी.
चला सांगतो. उचलताय का नाही? हा हो हॅलो येवा. अरे बाबा तू ये बाबा इकडं. अरे काय सांगायचं बाबा, लय घरात भांडण किचकिच सारखेच चालू आहे. तुझ्या बहिणी आमचं काय ऐकून घेणार, तुझी आणि त्यांना समजून सांग जरा. अरे काय करायचं, आम्ही काय करणार आहे? तुझंच ऐकते बाबा, आमचं तर काय कोण ऐका ना. फटकन ये, अरे खटका मिटवून टाक बाबा एकदाच. आमच्या ज्याने तर काय मिटणार, आमच्या काय ऐकत नाही काय नाही. तुझ्या बहिणी तुझा तू येईन ते सगळं मिटवून टाक.
हा
येतो म्हणला ना.
काय संजू भाऊ, काय चाललंय?
येतो. अय, काय झालंय जोबा, चाललंय लय डोक्याला हिडाक झालंय.
काय झालं आता?
हा काय घरात आहे रे, सारखे किचकिच किचकिच चालू आहे आमच्या.
होय, काय लई शांत दिसतोय.
हा बहीण हाय, काय झालं, वातावरण लय खराब आहे. आजारी पडलोय, आजारी.
होय, गणप्याचं काय चाललंय?
हा
गणप्या?
काय लागा माझं बी हेच चाललंय. एक तर या भावाचं दुखत आहे मोठ्या, आणि ह्या बहिणी बहिणी आम सख्या जावा होत्या घरात म्हणून लग्न करून आणल्या, तर ह्यांचा बी राडा असंच.
होय होय,
तुझं काय चाललंय?
माझ निवांत आहे बाबा, सुट्टी आहे आज.
होय का?
हम्म.
बरं आता काय करतो, आता आम्ही बी जातो.
काय नाही. हा हा, नाही मला बी चाललंय, आपल्या रोडला भेटलो म्हणून बोललो मी.
हा माझी तब्येत, हा माझी तब्येत नाही बरोबर.
हा हा हा, चालते चालते, ओके ओके, चला.
चल येऊ का? हा
हा.
चल काय करू, तिथं जाता जाता ते गोळ्या घेऊ दवाखान्यात तुला, आणि चल बरं.
चल चल, यांचं खटकान मिटवून टाकू.
त्या दाजीचं एक लय टेन्शन आहे आणि दाजी तर काय सारखं भांडणं करते या. दोन्ही बहिणी बहिणी एका घरात दिले ते तरी पण असंच आहे. ए यार काय करतोय, अभ्यास करता का नाही तुम्ही?
काय नाही खेळत असले. येतो की अभ्यास.
ए दीदी करते का अभ्यास? मम्मी कुठं आहे?
आहे की आत.
राणी, ए राणी बाहेर या.
अयो शिवा दादा का रे अशा ना अचानकच
आ, काय तुम्हाला कळतं का नाही काय?
काय झालं?
आ, दोघे बहिणी बहिणी एका घरात दिले ते, आपण ते काय एका आईची लेकरं आहे.
अरे पण तुला काय काय कुणी सांगितलं काय?
मला दाजीने फोन केलता.
ह्यांनी?
मग
बरं तेवढं कळीचा नारद मुनी रे ती.
अगं तुम्हाला नीट राहायचं कळत नाही का एका घरात तुम्ही दिलाय तर?
अरे पण काय आता असतंय चालतंय थोडंफार होतंय का लगेच बोलवायचं?
मयुरी कुठं आहे?
हाय तिच्या घरी.
आण बोलून जा.
ए राहू दे, पडू दे तिकडे, राहू दे.
काय राहू दे, ए जा रांजा बोलून समर्थ जा.
तो हाय म्हणून पोरग दारात लावलंय मी तिच्या आता.
अगं पण कसं राहायचं तुम्हाला समजत नाही का?
अरे ती करतेस तशी.
ए हाय का त्यात?
आहे की.
बोलव तिला बाहेर. मयुरी चल लवकर.
अयो शिवादादा कधी आला तू?
काय मला दाजीने फोन केलता, काय तुम्ही असले भांडणं करत बसला या?
मी काय केलंय कुणाला?
अगं तू थोरले की कसं तुम्ही दोघींना राहायचं कसं नाही तुम्हाला समजतं का नाही?
हे बघ दादा, तू म्हणतो ना मी थोरले, मग हिनं बारकी तर माझं ऐकावं ना. हा जरा सुद्धा ऐकत नाही नुसती बारक्या पोरांवानी. ह्या पोरांना अरे खायला आणलं एवढं मोठं बाजारात, म्हणली सुद्धा नाही लेकरांना धर एवढं एवढं. आणि नवऱ्याला कमी पडली की आली माझ्याकडे लगेच. मग मी बोलली तिला,
देते दादा मी सगळं पोरांना, तुला माहित नाही. आणि पोरं तिच्या तोंडावर लगेच नाही म्हणते, तर मी देते सगळं पोरांना.
हे जगा दुनियाला गावाला असला तमाशा करू नका, नीट राहावा. परपंच कसा करायचा कसा नाही ते तुम्हाला कळत नाही का दोघीला बहिणी बहिणीला? होय का?
ऐक, हिचा नवरा रातून त्या काम करतो, ही घरीच असते. मला रानामाळात जाऊन काम करायचं माझा करतो का? मग हिचं काम आहे ना पोरांना ध्यान द्यायचं, लक्ष सुद्धा देत नाही. त्या दिवशी काल दोन दिवस झालं पोर आणल्या, ती पडलं पोरग तरी बघितलं नाही तिने.
अगं होय, पण आता तू पण थोरली आहे की तू बी समजून सांगायचं ना. तू तर कशाला एवढं लगेच
ऐकतच नाही ती. सांगतोच आता तिला समजून, किती गोडीने सांगितलं तरी तिला कळत नाही.
ऐकते सगळं.
लगा तुम्हाला कसं सांगायचं आणि कसं नाही मला काही कळेनाच लागा तुमचं. गावाला हसू करणार का बिगर कामाचं तुम्ही? हा
मला सांग, पहिल्यापासून असला वाद होता का? ही हिथं आल्यापासून हिने ऐकायचं काम असतं का नाही माझं? थोडं तरी ऐकावं का नाही ना?
बघ बरं सगळं आरोप माझ्यावर लावते. मी काय केलं तिला सांग बरं तू.
पण दाजीने फोन केल्यामुळे मी आलो माहिती आहे का?
त्या दाजींना तर कामच नसतं उद्योग. आला देवा.
आला हा
दाजी काय झालं?
या दोघींना आहे ना, या दोघींना नीट समजून सांगायचं. आम्हाला तुकडा सुद्धा नीट मिळाला नाही यांच्या भांडणामुळं.
अहो तुम्हीच त्याला दोन दोन टोले टाकायचं.
अहो ऐकायचं नावच घेत नाहीत राव.
हो टोला टाकत सांगावं लागतं काय?
काय बरं आहे का असलं?
अहो काय सांगायचं दाजी, नको नको केलं या दोघींना ऐकून. अहो मी कामाला जातोय, निस्ती मयुरी गेली वहिनीकडे कालवण आणायला.
बरं का?
अहो कालवण दिलं नाही वहिनीनी, तसाच कामाला गेलो.
कसं आहे धिंगाणा?
अरे अक्कल नाही ना.
आता मला सांगा, मी लेकरा बाळांचं बघू काय ह्यांचं बघू काय ह्या माणसाचं बघू, कुणाचं बघू मी?
अगं बरं दाजी जर कामाला गेलं तर तुमची तर कामाला जायची काय गरज आहे?
अरे तुला आहे ना, तुला वाटीभर घालून द्यायला काय हे काय होत होत? हा
तुम्ही लई शहाण्यासारखं बोलू नका. वाट्टीभर कालवण आणायचं, एवढंच आणायचं माहितीये का तुम्हाला? ते हाय त्याच्यातच लेकरांना खायला घालावं लागतं मला, त्यात आली ही पुन्हा
मी तिला म्हणलं मी नंतर ना केलं की देते पोरांना, तर नाही दिलं मला तिनं कल.
काय बोलती काय म्हणली तरी काही मला तशी नसतं बाय म्हणलं मग दी म्हणून.
अरे बारकी बारकी बहीण आहे ना.
बरं जाऊ दे बाबा दादा, हो का आता तू सांगतोय ना, हा एका आईची लेकरं आपण, आता इथून पुढे मी समजून घेईन तिला. चुकलं
आपल्या दाजीला तर कशाला लय टेन्शन देताय तुम्ही सांगा तुम्ही.
लय टेन्शन तुझ्या दाजीला तर ह्या कधी असतं का
प्रत्येक प्रत्येक बारीनं मला फोनच आहे त्यांचा की
अरे
नीट?
मिटवाय तुझ्या बहिणीचं मिटवाय.
एवढी टेन्शन देते ना, त्याच्यामुळे दारू प्यायला लागते. काय करायचं,
बायकोच्या टेन्शन मुळे तर दारू पिऊन हे काय निम तर राहिलेत का?
असलं झालं बघ, आजारी पडलो.
हम्म बघा <laughs> हजारी पडलो.
दाजी पर दाजीने काम केलं ना तर तुम्हाला दोघीचे काम करायची काय गरज नाही, निवांत घरी बसून खावा.
मग ते कुणाला कळायला पाहिजे?
आणि तुला नीट कळत नाही अगं,
मी नाही तिला काय म्हणत, ती सारखी मला.
हे मुस्काटच फोडीन बघ परत ज्याला असं काय केलं तर.
हा नीट वागायची का?
दाजी किती सांगितलं तरी ह्या दोघी ऐकतच नाहीत. मी तर काय म्हणतो, ए भाऊ,
ए ऐक रे, तुझ्या बायकोला आहे ना, तुझ्या बायकोला तू व्यवस्थित दाखवायचं काय, ह्याला बघतो काय करायचं तुम्ही. हा
हे बघा तुम्ही काम करताय, दोन पैसे त्याच्या पैसे आणून देताय, तसंही ध्यान करतं का काम कधी असतं का दोन रुपयाच्या कामाला? वरनं आम्हालाच मारहाण.
नीट राहावा लागा, जगा दुनियाला तमाशा करू नका. आपण एका घर तुम्ही सख्या बहिणी बहिणी
अरे आबरू घालवू नका काय.
मी नाही काय म्हणत तिला, तीच खवळत असते मला सारखी.
काय म्हणते आबरू घालू नको, हाय का आबरू? साऱ्या गावात तर गेली दारुनी.
तुम्ही थांबा, बडबड करू नका. माझं ऐकणार आहे का नाही ऐकणार तुम्ही? हा
ऐकते बाबा दादा तुझं ऐक.
हा
दाजी मी यांना समजून सांगितलंय बघा, आता माझं काय ह्याच्यावर जास्त माझं काय चालणार नाही, आलं लक्षात तुमच्या. मी बघा हात जोडून सांगतो तुम्हाला, नाही जर ऐकलं ना तर तुम्ही त्यांना फोकळा.
अरे ह्यांना ह्यांना घेऊन जा तुझ्या तिकडं.
हा हा नका नका राहू द्या तुमच्याच पाशी. तुम्ही माझं ऐकत नाही ना तर तुमच्या तुमच्या पद्धतीने बघा तुम्ही.
तिला घेऊन जा चार चार पाच दिवस, तिला जरा समजव तुझ्या भाषेत.
अगं नीट समजून सांग तू परत चला. हा बघा तुमच्या नाही हे जाऊ का रे.
अरे सख्या बहिणी पक्क्या बहिणी झाल्या काय तुम्ही दोघे जणी? हा
बघितलं ना दादा मला नाही तसला बोलून गेला, आता मोठे म्हणून.
अरे
संजू भाऊ, अगं बया, रा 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 रा.
अरे अरे वा वा मस्त.
कसा आहे कसा आहे तू?
अरे एकच नंबर काय मग.
ए लका ए आता काय लका परशी
ए बेवड्या, तू तुला काय दिसलं नाही?
ए,
माझंच घर माझंच नवरा.
ए माझा दोस्त आहे.
हा एवढा अटील बेवडा आहे तू, इथं
अ, लगा इतक्या दिवसात घरी आले मी नोक आहे का
ए
कशाला आला दरगुन? तुम्ही जावा तिकडं, जावा तिकडं.
लगा?
अरे
ए लका थांबा की दोन मिनिट.
अरे तू एवढी कोण आहे? अगं ही गावातला अट्टील बेवडा आहे, ह्यानी तर माझ्या नवऱ्याला
अरे माझा
आला का चहा बी करायचा
वाटोळं केलं.
म्हणजे ह्याच्यामुळे आपल्यात भांडणं लागतात होय.
पाहुण्याला का आले?
हा
हा संजू भाऊ तुझ्यासाठी येरवड्यात आणली पार्सल.
दोस्त आहे. अरे वा वा वा.
अरे ए,
घे गं, घे.
मुडदा बसवलं ह्याचा परशाचा.
ए, अरे हो, अरे
तुम्ही होता बाजूला मार खायचाय का तुम्हाला पण? उठा इथला.
अरे मला कशाला हाणताय?
अरे मी काय केलंय तो?
मार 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 मार, ही तर बेवडा आहे, आटपील बेवडा आहे गावातला.
आमच्या घरी जाऊ दे.
ह्यां- ह्यांना बी मार ग, मार ह्यांना बी मार. चाल की उठा उठा.
तुम्ही घरात पहिले.
अरे लगा तुमच्या बायका असल्या कसल्या आहेत वाराला.
मयुरी मयुरी
येणार का आमच्या घरी? दाजींना देतो होय? दाजींना देणार का? देणार?
अहो ते माझी बाटली तरी द्या का.
ते फेकून दे, फेकून दे.
अरे अरे बाय आहेत का कोण आहे ते?
ए राहून दे.
कुणी सोडू नका, घ्या मुर्द्याला पोलीस स्टेशन मधनं. हा तिथं सोडू द्यायचा होता.
वहिनी गप्पा की तुम्ही आता. ए मयुरी हो घरात. बस भाऊ राहून दे.
हा बस बस बस.
तेवढे तुझ्या करून येईन, इथं येतोय बाटल्या घेऊन मुर्दा.
मयुरी घरात जा तू.
काय बाटली वगैरे काय? ऐक ना, तुझ्या बायकोला मस्त तापट जाऊन आणि तिला नीट समजून सांग.
गडीभर बस. हा सांगतो मी तिला, सांगतो जरा. बर
हिला बरोबरीचा कार्यक्रम करतो आज.
बर.
आता बेवडा आलाय ना तो गावात, इथं ग बसा, खाली खाली बसू दे त्यांना इथं बसा.
वहिनी गप्पा की तुम्ही. हा बसतोय ती खाली, तुम्ही जा घरात, जावा घरात.
मयुरी गेली का?
गेली ती, बस इथं.
कुठे वाटले बाटली कुठे?
गा बसा, बाटली कुठे? सारखं बाजूला मला जाऊ द्या घरात.